शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, यंदा ह्या वर्षी महाराष्ट्र राज्यातील असं कोणतं गाव, जिल्हा, तालुका नाही जिथं पाऊस पाणी झालेलं नाही. मुबलक पाणी उपलब्ध आहे प्रत्येक शेतकऱ्याकडे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये टॉप दहा महत्वाची पिकं यांची माहिती घेऊन आलेलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये फक्त पिकांची नावच नाही तर बी बियाणं, व्हरायटी यांची माहिती सांगतोय. पण त्या आधी लक्षात घ्या, ही पिकं करत असताना सोयाबीन पीक निघाल्यावर, शेत जमीन मोकळी झाल्यावर आपल्याला पहिलं कल्टिवेटर फणनी फणून घ्यायची आहे शेतामध्ये. आणि यामध्ये एकरी सोळा ट्रॉल्या शेणखत लागतंय, पण तुमच्याकडे जेवढं उपलब्ध होईल कुजलेलं शेणखत तेवढं शेणखत टाकायला विसरायचं नाही. मिनिमम चार ट्रॉल्या शेणखत टाका आणि यामध्ये एक ट्रॉली कोंबड खत काहीही करून आणा आणि हे यामध्ये टाका, त्यानंतरच ही पिकं करा. आता मग नेमकी ह्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये रब्बीच्या हंगामामध्ये अशी कोणती पिकं आहे जी निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस उत्पादन मिळवून देतील? तर काही पिकं ही नव्वद दिवसाची आहे, काही पिकं साठ दिवसाची आहे आणि काही पिकं चालू होतात लेट, पण जवळपास दहा ते पंधराही तोडे करून देतात आणि भरघोस उत्पादन शेतकऱ्याला आरामशीर होत आहे. मग या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये कोणती पिकं गेली पाहिजे या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत असतील, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची. तर शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला नेमकी कोणत्या पिकांची लागवड करणं गरजेचं आहे, पेरणी करणं गरजेचं आहे? तर पहिलं महत्वाचं पीक गहू हे पीक. व शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते तीस क्विंटल हमखास उत्पादन शेतकऱ्याला आरामशीर होतं. आता गहू पीक करत असताना सुरुवातीला येतात गव्हाचं बियाणं व्हरायटी. तर मी माझ्या शेतामध्ये कोणत्या गव्हाची पेरणी करतोय तर अंकुर केदार हे पहिलं बियाणं आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर गव्हाचं दुसरं महत्वाचं बियाणं सांगायला झालं तर श्रीराम सीड्सचं तीनशे तीन आणि एकशे अकरा या दोन व्हरायटी आहेत. तिसरं व्हरायटी तुम्हाला गव्हाची सांगायची झाली तर मुकुट असेल. चौथी गव्हाचं बियाणं व्हरायटी सांगायची झाली तर लोकवन असेल.
त्यानंतर गव्हाचं बियाणं व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर अजित एकशे दोन. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नेमकी कोणतं गव्हाचं बियाणं घ्यावं आणि पेरणी करावी तर सत्तर सत्तर दप्तरीचं चमक असेल, त्याचबरोबर एक्सपर्ट सत्याहत्तर सत्याहत्तर असेल, देहाचं डी डब्ल्यू एस सातशे सत्याहत्तर यांसारख्या विविध गव्हाच्या बियाण्याची व्हरायटीची आपण पेरणी करू शकतो. गहू पिकाच्या अधिक संपूर्ण माहितीसाठी दोन दोन दिवसांच्या दरम्यान आपण काही दिवसांपूर्वीच व्हिडिओ बनवलेले आहेत. एकदा Milind Bhor यूट्यूब चॅनलला व्हिजिट द्या, शंभर टक्के तुमचं शंका निवारण होणार आहे. भरघोस उत्पादन तुमचं गहू पिकाचं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर दुसरं महत्वाचं पीक सांगतोय, तर हे पीक आहे हरभरा हे पीक. हो शेतकरी मित्रांनो, आता हरभरा पीक करत असताना नेमकी बियाणं कोणतं घ्यावं तर हरभरा पीक करत असताना आपण जॅकी ब्याण्णव अठरा या व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, पेरणी करू शकतो. दुसरं महत्वाचं बियाणं सांगायचं झालं तर दप्तरी एकवीस, आर व्ही जी दोनशे चार, अंकुर चिराग आणि विजय हे चार ते पाच मुख्य हे हरभऱ्याचे वाण बियाणं हे मी तुमच्या समोर सांगितलेलं आहे. निश्चित स्वरूपात याची आपण पेरणी करू शकतो आणि भरघोस उत्पादन ह्या हरभऱ्याचं मिळवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि भरघोस उत्पादन मिळवावं तर तिसरं महत्वाचं पीक तुमच्या समोर सांगतोय, तर हे आहे रब्बी मका. व शेतकरी मित्रांनो, एकरी पस्तीस ते चाळीस क्विंटल उत्पादन आपण हमखास मिळवू शकतो आणि बाजारभाव देखील आपल्याला ॲव्हरेज मिळाला तरी भरघोस उत्पन्न झालेलं बघायला मिळेल. पण रब्बी मका करतेवेळी नेमकी व्हरायटी बियाणं कोणतं घ्यावं तर पहिलं महत्वाचं बियाणं सांगतोय बायो सीड्स कंपनीचं सत्त्याण्णव नव्याण्णव हे जबरदस्त वाण, टपोरे दाणे, वजनदार कणीस आणि नारंगी रंगाचे दाणे. त्यानंतर तुम्हाला रब्बीमध्ये मका करायची दुसरं महत्वाचं बियाणं सांगायचं झालं तर ॲडव्हान्टाची सातशे एक्केचाळीस असेल, सातशे एक्कावन्न असेल, त्याचबरोबर बाजीराव असेल, सिजंटाची अडुसष्ट शून्य दोन आणि पायनरची पस्तीस चोवीस अशा पद्धतीची जबरदस्त जी मक्याची बियाणं आहे, व्हरायटी आहे, यांची आपण लागवड टोकण करू शकतो आणि ट्रॅक्टरने पेरणी देखील करू शकतो. पण एक नवीन पद्धत सांगायची झाली तर बेड करायचे, बेडमध्ये ड्रिपची नळी टाकायची आणि साईडनी आपल्याला मक्याची टोकण करायची आहे. जबरदस्त एकरी ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला रब्बी हंगामामध्ये या मका पिकाचं झालेलं बघायला मिळणार आहे. येणाऱ्या काळात आपण रब्बी मका याच्यावर जबरदस्त माहिती दोन दिवसामध्ये तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं तर पुढचं महत्वाचं पीक म्हणजे आपल्याला करायची आहे भेंडी हे पीक.
चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होणारं जबरदस्त पीक मिनिमम दहा तोडे जरी झाले तरी निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला चार पैसे का होईना पदरात पडलेले दिसतात. आता भेंडी पीक करत असताना व्हरायटी कोणती घ्यावी, तर आर्डोल सीड्स कंपनीची दिप्पा ही व्हरायटी आहे, जबरदस्त आहे. मी देखील स्वतः लागवड केली होती आणि उत्पादन देखील मला भरघोस झालेलं होतं. ही व्हरायटी आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर कायरा असेल, राधिका असेल आणि श्री राधिका असेल यांसारख्या जबरदस्त ज्या भेंडीच्या व्हरायटी असतील ना यांची आपण लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक तर ते म्हणजे वांगी हे पीक. हो शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाची लागवड करते वेळी आपल्याला चिवचिव वांगा असेल, भरताचं वांगा असेल, पंचगंगा काटेरी असेल यांसारख्या विविध ज्या वांग्याच्या व्हरायट्या असतील ना यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये आपण नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक गवार हे पीक. थोडंसं तोडणीला किचकट आहे, पण हार्वेस्टिंग करा, घरच्या घरी तोडणी करा, मार्केटला घेऊन जा, उत्पादन भरघोस आणि उत्पन्नही तेवढं झालेलं बघायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू हे पीक. हो शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या कोणत्या घ्यावा, तर पुष्पा येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, यश ऑरेंज असेल, क्रांती येलो असेल यांसारख्या विविध व्हरायट्या असतील ना यांची आपण लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे.
त्यानंतर
शेतकरी मित्रांनो, या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणत्या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे, तर पुढचं महत्त्वाचं पीक घेऊन येतोय तर ते म्हणजे कोबी आणि फ्लावर. कोबी पिकाची लागवड करत असाल युरो टू आणि बाहुबली या व्हरायट्या जबरदस्त आहे, यांची आपण लागवड करू शकतो, भरघोस उत्पादन मिळवू शकतो. त्यानंतर आपल्याला फ्लावर पिकाची लागवड करते वेळी पंधरा बावीस, टेट्रस असेल, धवल असेल यांसारख्या विविध ज्या जबरदस्त व्हरायट्या असतील ना यांची आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन मिळवू शकतो.
असेल तर.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ह्या रब्बी हंगामामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करणं गरजेचं आहे, तर काही जास्त कालावधीची तर काही कमी कालावधीची अशी महत्त्वाची पिकं मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. यापैकी कोणत्याही एका पिकाची आपण लागवड करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन हमखास मिळवू शकतो. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.